हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज मी इथं अ, पुणे स्टेशनला आलेले आहे आणि आता रात्रीचे दीड वाजलेले आहे. तर आम्ही चाललोय अ, सोलापूरला. तर अ, सोलापूरवरनं तसंच मग आम्ही दुसऱ्या लोकेशनला जाणार आहोत. तर अ, माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा, नक्की मी कुठं चाललेले आहे. आणि फर्स्ट टाइम मी सोलापूरला जाणार आहे आज. ह्याच्या अगोदर मी कधीच गेलेले नाही आहे सोलापूरला. तर तुम्हाला बघायला भेटणार आहे की मी नेमकं कशासाठी चालले सोलापूरला. तर माझा ब्लॉग हा अजिबात स्किप न करता तुम्ही माझा हा ब्लॉग पूर्ण पहा गाईज. आणि चला तर गाईज, आमची आता आलेली आहे ट्रेन, तुम्ही बघू शकता इकडे दीड वाजलेला आहे आता रात्रीचा आणि तेव्हा ट्रेन आलेली आहे बघा. तर चला आम्ही आता बसणार आहोत ट्रेन मध्ये. तर माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा गाईज. तर गाईज आम्ही आता जस्ट पोहोचलोय सोलापूरमध्ये. तर इकडे बघा वंदे मातरम ट्रॅव्हल्स, काय ते ट्रेन ट्रॅव्हल्स मध्ये ट्रेन ट्रेन बघा किती भारी. तर गाईज आज पहिल्यांदा आले मी सोलापूरमध्ये, पण असं छान आहे सोलापूर बघा, स्टेशन किती छान आहे सोलापूरचं. तर गाईज बघा किती सुंदर असं आहे सोलापूरचं स्टेशन. तर गाईज आम्ही आता बसलोय रिक्षामध्ये आणि रिक्षाने आम्ही जाणार आहोत आता अ, काय ते कुठे बस स्टॉप एस टी स्टँड वरती, सोलापूर एस टी स्टँड वरती जाणार आहोत. आणि तिथून नंतर परत अ, तुळजापूरला जाणार आहोत.
अंधार आहे, अंधार अंधार पडलेला आहे खूप, कारण की अजून सहा पण नाही वाजले. तर गाईज आम्ही आता बसलोय ट्रॅव्हल्स मध्ये आणि आता आम्ही चाललोय तुळजापूरला. काय झोपले का सणा? तर गाईज बघू शकताय तुम्ही सकाळचे सहा वाजलेले आहे आणि सकाळचा व्ह्यू. तर आता आम्ही चाललोय तुळजापूरला. तर गाईज जस्ट आम्ही आता पोहोचलोय तुळजापूरमध्ये. तर तुम्हाला दाखवते तुळजापूरचं स्टेशन. तर गाईज इथे आल्या आल्या देवीचे गाणे लागलेले आहेत सकाळ सकाळ मस्तपैकी. आणि चला आम्ही आता इथे रूम वगैरे करणार आहोत, थोडासा आराम वगैरे करणार, फ्रेश वगैरे होणार आणि मग देवीचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर माझा ब्लॉग हा स्किप न करता गाईज तुम्ही पण माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि माझ्या ब्लॉग मधून देवीचं दर्शन घ्या छानपैकी. आणि चला पूजा म्हणजे असं काही हे नाही.
ही परवडते उलट तुम्हाला. पुजारीच्या जवळ.
तर गाईज आम्ही सकाळ सकाळच आलोय, तुम्ही बघितलं असेल तुळजापूरला. तर इथे रूम वगैरे घेतली मस्तपैकी आणि मस्तपैकी रेडी झालोय आणि आता साडी वगैरे घातली बघा मी मस्तपैकी. आणि आता जाणार आहोत आम्ही दर्शनाला. आवरून पण झालंय, आवरून झाले वगैरे सगळं माझं. आणि आता दर्शनाला लाईनला थांबणार आहेत. आणि आता वाजले सकाळचे नऊ, तर नऊ वाजताच आम्ही लाईनला थांबणार आहे. पण बघू आता किती वेळ लागणार आहे किती वेळ नाही, कारण की आज मंगळवार आहे त्यामुळे गर्दी खूप असते असं बोलतात. कारण की आम्हाला खूप वर्ष झाले येऊन तुळजापूरला. जेव्हा माझं नवीन नवीन लग्न झालं होतं तेव्हा मी आले होते लग्न झाल्यानंतर, त्याच्यानंतर मग आज आले. बघू आता काय कसं होतंय ते. आणि तुम्ही पण बघा माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्ही पण दर्शन घ्या मस्तपैकी माझ्या ब्लॉगमधून. ठीक आहे. तर गाईज आमचं फायनली सगळं आवरलेलं आहे, आम्ही आलो इथे आता. आणि आज आम्हाला अभिषेक आणि काय पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे सगळं दाखवायचं देवीला. तर आम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बनवायला सांगितलेला आहे इथे. तर तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने इथे पुरणपोळी बनवली जाते तुळजापूरमध्ये. तर बघा,
म्हणलं पुरणपोळी करायला आले ते.
हा पुरणपोळीचा नैवेद्य हा ना.
होय का? दाखवू का बरं? तुम्ही लागा मग मी काढते फोटो.
तर गाईज बघा,
ते नैवेद्य ताट दाखव त्यांना बघा.
करू शक. तर गाईज इथे बघू शकताय आमटी किती सारी बनवलेली आहे. वा भारी बनवली एकदम गावरान. इकडे राईस बनवलाय, इकडे काय भात. ओके तर गाईज मस्तपैकी झालंय आमचं ताट पण रेडी झालंय. आता आम्ही निघणार आहोत थोड्याच वेळामध्ये दर्शन करायला.
इकडे पोलीस दाखव.
ठीक आहे चालतंय. तर गाईज इथे आम्ही ताट वगैरे असं बनवून देतात इथे. हे बघा, हे आम्ही साडी घेतली नाही का, ताटाबरोबर दिलेली आहे. सुंदर आहे साडी वगैरे पण. आणि ते अशा अशा प्रकारे सगळे ताट रेडी करून ठेवलेले आहेत बघा किती सारे. हे सगळं वटीचं ना.
हो.
चालते झालं, चालते.
भैया या ना तुम्ही.
चल ना बाळा, आम्हाला बी ऊन होत
दोन मिनिटं नाही तुमचे.
ठीक आहे ठीक आहे.
ऊन.
पोलीस
चला तर गाईज ताट वगैरे रेडी झालेलं आहे आणि आम्ही निघतोय आता दर्शनासाठी.
आणि हा नैवेद्याचं ताट आहे.
आणि हे नैवेद्याचं पुरणपोळीचं आम्ही बनवून घेतलेलं आहे ते पण. तर चला चला तुम्ही पण माझ्यासोबत दर्शन करायला. तर गाईज चाललोय आम्ही आता दर्शन करायला. थोडंसंच लांब आहे इथून आणि आम्ही जवळच रूम वगैरे पण घेतली होती मंदिराच्या, म्हणलं जास्त लांब नको. तर आता सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत गाईज, खूप गर्दी झालेली आहे. तुम्हाला दाखवते tuljapur कसं आहे गाईज ते बघा तुम्ही. घेतलंय घेतलंय मावशी ऑलरेडी. तर गाईज रस्त्याच्या दोन्ही बाजूला असे छान असे दुकान आहेत सगळे. इकडे सगळे पूजेचे साड्या वगैरे भेटतात. नाही घेतलं घेतलं घेतलं. बघू शकताय पूर्ण हिरव्या हिरव्या साड्या आहेत देवीला, भारी एकदम. साडेनऊच वाजलेत गाईज, तरी पण एवढे ऊन लागले. घेतले ऑलरेडी आम्ही, घेतलंय घेतलंय घेतलं, पूर्ण ताट दिले रेडी. हा ना, ऑलरेडी पूर्ण ताटच घेतले ना, त्यामुळे असणारच सगळं. बांगड्या पण घालतात इथे, देवीच्या बांगड्या, देवीच्या बांगड्या भरतात माहितीये का.
स्टार्ट झालं.
चला काय नाही, बांगड्या भरायला गर्दी झाली. लांब आहे का जास्त? जवळ आहे.
काय आता जवळ आला.
यात्रा आहे का काय?
यात्रा नाही आता. तुळजापूरला सारखं गर्दी असतेच ना.
गर्दी असते का?
हम्म.
आपल्याला कुंकू घ्यायचंय बरं का, कुंकू घेऊ थोडस तुळजापूरवरून येताना. तर गाईज बघा कसं इकडं भारी वाटतं एकदम. सकाळ सकाळ दर्शन घ्यायला असं छान वाटतं एकदम प्रसन्न.
अरे अरे पाच मिनिट रुको.
काय बघताय ताई? <laughs>
या बाईचं
टायगरला दे ग, मंगळवारचा दिवस आहे. आई चुकून जाऊ नको, आज मंगळवारी आहे, माफी मागते.
नाही, सुट्टी नाही आता.
दहा रुपये देऊन जा आजच्या दिवशी, तुला आशीर्वाद.
सुट्टे नाही येत
आज मंगळवारी भेटते तुला, दरवारीला भेटते ग आई.
नाही.
आहेत का सुट्टे बघा, चेंज आहे का?
आई तुला आशीर्वाद.
तर गाईज बघा कसं आहे इकडे. चला गरम होत आहे ना खूप. तर आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचतोय आता मेन गेट, काय ते मेन दरवाजा, महाद्वार. काय नाव आहे त्या द्वारवर काय माहिती, दिसत नाहीये, बघायला लागन.
राजे काहीतरी.
ते लावलंय ना त्यामुळे कळून येत नाहीये नेमकं काय नाव आहे. सावकाश सावकाश. राजमाता जिजाऊ महाद्वार एक इकडे आहे आणि इकडे काही दिसत नाहीये, बघायला लागन. हा
चल बकरा काढू घेऊ. पलीकडे नाही का ते म- पहिले गुळवेचा दवाखाना कुठं होता? तेल घ्यायचं देवाला मंगळवार घेऊन जावा.
तर गाईज खूप गर्दी झालेली आहे इकडे, बघू शकताय तुम्ही, खूप गर्दी आहे. चला आता एंट्री करतोय आम्ही आतमध्ये. औच सावकाश.
तर गाईज इकडे एक लाईन लागलेली आहे, खूप मोठी लाईन आहे. बघा किती गर्दी आहे.
मौल्यवान वस्तू व्यवस्थित सांभाळा. तसेच रस्त्यात थांबू नका. रस्त्यामध्ये फोटो काढू नका. पुढे चलत राहा.
इकडं हे आहे ना कुंड, काय आहे ते.
पलीकडे जाऊ, पलीकडे जाऊ.
तर गाईज आम्ही पास काढलाय, त्यामुळे आता बघू की तरी किती वेळ लागणार आहे आम्हाला, कारण की खूप गर्दी आहे. सगळे बोलतात तीन चार घंटे लागतात बिना पासचं दर्शन करायला, त्यामुळे आम्ही पास काढलेला आहे. तरी बघा किती गर्दी आहे, खूप गर्दी गर्दी झालेली आहे. का थांबले तिथं सगळे हो? आ पासवाले पासवाले पण इकडं गाईज इकडे पासवाल्यांना एंट्री आहे. पासवालेच आहे का इकडे? कसं जायचं बापरे, खूप गर्दी आहे.
आपल्या जवळील मौल्यवान वस्तू व्यवस्थित सांभाळावे. मंदिर परिसर सुरक्षा रक्षक चौरंग माळे
जिकडं बघा तिकडं गर्दी गर्दीच आहे, खूप डेंजर गर्दी आहे.
चला बाहेर इकडं, बाहेर इकडं, बाहेर इकडं.
बाहेर कुठं? बाहेर आपल्याला कुठे एंट्री आहे इकडून? तर गाईज आम्ही आता इथून एंट्री करणार आहोत. छत्र श्री काय श्री छत्रपती शिवाजी राजाद्वार.
चला हो, बाहेर इकडं, बाहेर इकडं. चला.
गाईज एवढी गर्दी आहे की बास प्रमाणाच्या बाहेर, एवढी ढकला ढकल चालू होती की भरपूर.
स्वच्छता व सुरक्षा कर्मचारी आपणास सूचना आहे, या भाविकांची
तर गाईज आम्ही आलोय आता इथे, जरा बरं वाटतंय, कारण की किती गर्दी होती बाबा, डेंजर बेकार हाल झाली नुसत्या गर्दीने. तरी सकाळी आलोय म्हणून बरं आहे, नसता दुपारचं तर लयच आहे गरमी गरमी बेकार. बघू आता किती वेळा दर्शन होतंय आमचं.
जातो आपला झेंडा आहे. भाविकांना सतत मार्गदर्शन करत राहा.
तर गाईज बघू शकताय गर्दी, किती गर्दी आहे अफाट. तर गाईज आम्हाला आता अभिषेक करायचा आहे, तर आम्ही आता इथं थांबलोय अभिषेकसाठी.
हॅलो, नाव सांगा तुमचं. बोल भवानी ओटी करा तुमची. बोल भवानी
हॅलो, पुलावर आलात का?
ओटी काढून ताटामध्ये ठेवा.
हा, या या, आहे मी आतमध्ये, या.
साडी फक्त आतमध्ये द्यायची बरं का, दहा साडी. चला.
तर गाईज आता झालं दर्शन वगैरे आमचं. किती वेळ लागला होता? एक दीड तास लागला ना? एक दीड तास लागला तरी पण पास काढून सुद्धा. चला लय गर्मी.
याला टाकली.
किती किलो मटण आहे?
हे आहे ना दहा बारा किलो आहे ना.
दहा बारा किलो झालं, पण ते शिजून लय थोडं दिसते ना.
हा.
हा ना, वाटत नाही दहा बारा किलो
शिजून अं, कमी होतं ना.
कमी होत आहे. हा
तुम्ही ताई घ्या ना, ह्यात हे करू.
केला.
तर गाईज मस्त मटणाचा बेत चाललाय, या जेवण करायला. भाकरी करते आता चुलीवर. चांगल्या भाजतात ना.
पण दंदाना मोठी एकदम.
हा मोठे मोठे मला मोठे.
हम्म.
आले का ते?
पाणी आहे का? पाणी आणा भाजी टाकायला.
जेवायला आले लोकांना.
भाजी टाकाय पाणी आणा.
एक हांडा असला तरी बस.
पण ते पाणी कुठे आहे?
आणि त्यांना मसाला फ्राय करून
चार मधलं
जार मधलं टाका त्याच्यात.
पुन्हा गार आणता येईल जार.
टाका टाका.
पाणी आणते ते राहू दे.
होय, आणायचा का एक हांडा तिथून जाऊ ना भोपीच.
पुढं
हे
झालंय का विचारून या ना, मग ही तुम्ही दोघी जणी.
हा झालंय म्हणलं ना, झालंय, यायचं आपलं.
तेव्हाच म्हणले होते ते या
हा, एका घंट्यात या म्हणले होते.
पण विचारायला आलो म्हणायचं आणि पा- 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 हे द्या म्हणायचं बरोबर.
हा, भरून घ्या.
हांडा
प्रत्येक प्रत्येक माणूस जायचं माझं गावात मला झालं का?
झालं.
अगं त्या जारचं वजन एवढं मोठं आहे, ते काय तुम्हाला आणता येणार आहे का?
चल ना,
जारचं राहू दे प्यायला.
चल हांडा घेऊन.
आता भाजीला वाहतायचं का आता लागेल.
ते ते चिकटी आहे ना, त्यामुळे एवढी छान नाही देत.
ती आलाय ना पोरा करी पोराला म्हणावा.
हा ना, ते खरडून घ्यावं लागणार.
बरं, ह्यातलं हे उचलून सुद्धा बाजूला टाका. ह्यात काय टाकावं लागेल? खडे टाकावं लागते. खडे काय हो का टाकावं लागते? हे मात्र आपण खायला पाहिजे होतं काय तरी.
नंबरला लागलं तर चार ते पाच तास.
सगळं घेतला का?
नंबरला नाही, आपलं फक्त दर्शन घ्यायचं नाही.
ते बस झालं आता इथं.
इथं वाजता चार.
मीठ लागतो बरं का भाजी बिलकुल मीठ. हा ना.
ताई आणि जाऊ.
हो हो.
तर गाईज, इकडे बघू शकताय तुम्ही, हे तुळजापूरला बघा आज खूप जणांचे नाही का इथे काय ते प्रोग्राम आहेत ब बकऱ्याचे, मटणाचे वगैरे. खूप जण इथे बोकड वगैरे कापतात. तर इकडे बघू शकता तुम्ही किती लोक आलेले आहेत बघा. आणि आज आमच्या इकडे पण आमच्या पाहुण्यांचं होतं म्हणून आम्ही पण आलो होतो आज इकडं नॉनव्हेज वगैरे खायला मस्तपैकी. बघा गाड्यांची किती गर्दी वगैरे आहे इकडे पार्किंगला. तर गाईज, आमचं मस्तपैकी इथलं दर्शन झालेलं आहे तुळजापूरचं. तर आम्ही आता जाणार आहोत पुढच्या लोकेशनला आणि खूप गर्दी आहे इथे, पावसाचं पण वातावरण झालंय आणि आम्ही सकाळी लाईनीला थांबलो म्हणून आमचं दर्शन झालं, नाहीतर खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूपच. तर चला आम्ही जाणार आहोत पुढच्या लोकेशनला. तर माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा, नक्की कुठे जाणार आहे ते तुम्हाला कळणारच आहे माझ्या ब्लॉगमधून. चला.
माझं मावना अंग, त्यांच्या कपडामध्ये दुनिया झाली कशी दंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमध्ये दंग. माणसाने माणसांचे सोडले करंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ.